श्रीकृष्ण दिवा आणि R S A Gothivali team, असं ऐरोली कोळीवाडा टीम, तुमचा भरपूर आज हार्डलकचा दिवस आहे. धारावीच्या क्रीडानगरीमध्ये पहिला सामना पराभव झाला. हितेश कोटकर वरती पाच बॉल मध्ये पाच षटकार त्याच्यावरती पडले. आज चिंगी थोडा महागणं ठरलाय. अभि, पुढच्या वाटचालीसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. चला, तीन ओव्हरचा सामना आहे. पंच परमेश्वर, पंच मंथन पाटील. चला, पंधरा मिनिटांचा कालावधी आहे, त्याच्यामुळे फास्ट खेळायचंय. बॉलिंग ट्रॅक वरती अक्षय पाटील. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये नमित पाटील आणि त्याच्याबरोबर भूषण पाटील. कोहिनूर ऑफ नवी मुंबई. बालादादा हार्डलक, उद्याच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा. शनिवारी रविवारी मला वाटतंय रबाड्याला स्पर्धा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. पहिला बॉल खोला टाकलाय, अलॉंग the grass on साइडला बॉल चाललाय. एक रन पूर्ण होते. परफेक्ट खोलवर टप्पा, पहिलाच बॉल खोला टाकलाय. तीन ओव्हरची मॅच आहे. दोन्ही टीमने एक एक मॅच जिंकली आहे. दोन्ही टीमचा मागील परफॉर्म चांगला राहिलाय. संकेत इलेव्हन गावदेवी जुहूगाव टीमला पराभूत करून कुमार इलेव्हन तुर्भे टीमच्या बरोबर खेळते. टीम श्रीकृष्ण इलेव्हन कोलशेत संघ पहिल्या बॉलवरती सिंगल येते. इथे आक्रमण केलाय कोहिनूर ऑफ नवी मुंबई. भूषण पाटीलच्या बॅटमधून धमाका आलाय. बॉल सीमा पार, धावा मिळत आहे सहा, आलाय षटकार. टायमिंग प्रॉपर जुळलाय. Perfect middle of the bat, बॉलला पाठवलंय बाउंड्री लाईनच्या बाहेर. धारावी क्रीडानगरीमध्ये ऍज अ आयकॉन म्हणून बोनकोडे टीमच्या बरोबर खेळ. उद्याच्या दिवशी आपण त्यांनाही पाहणार आहोत. धारावीच्या क्रीडानगरीमध्ये ओपनच्या स्पर्धा होणार आहे, त्याच्यामध्ये देखील आपण ऍज अ आयकॉनच्या भूमिकेमध्ये आपण त्यांना पाहणारच आहोत. भूषण पाटीलचा आक्रमण आपण पाहत आहे. हल्ला बोल केलाय. दोन बॉलचा खेळ संपलाय, सात धावा. इथे कव्हरला उडवण्याचा प्रयत्न, कव्हर पॉइंटला square of the point ball चला, एक रन पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न पाहता पाहता दोन्ही धावा पूर्ण पूर्ण होत आहेत. दोन धावा देखील पूर्ण. तिसऱ्या धावेचा प्रयत्न चालवलाय आणि फलंदाज बाद. नमित पाटील अतिघाई संकटामध्ये नाही. पहिल्या विकेटचं पतन. नमित पाटील गॉन गॉन गॉन, फलंदाज बाद.
पहिलं षटक सध्या सुरू आहे. नमित पाटीलला दोन धावा घ्यायची होती की का हा प्रश्न देखील पडलाय, परंतु स्वतः फलंदाज बाद झालाय. स्वतःचा नमित पाटीलचाच कॉल होता, अखेर परतावं लागेल. नवीन फलंदाज इनाईट नंबर तीन मध्ये राहुल कांबळे आलाय. मागील मॅच मध्ये चार षटकार मारलेत. संघ अडचणीमध्ये होता, अडचणीमधून बाहेर काढण्याचं काम ज्या खेळाडूने केलंय. सध्या मैदानामध्ये एंटर झालाय इनाईट नंबर तीन मध्ये. नुकतीच झालेली धारावीची स्पर्धा, त्याच्यामध्ये चौदा बॉल मध्ये पन्नास धावांची इनिंग याने साकारली होती. Rahul Kamble away from the body, dot बॉलची इथे सांगता होते, रन मिळणार नाही. चांगल्या बॉलची सांगता होते, गतीनं बीट केलाय. तीन ओव्हरची मॅच आपण पाहताय. शॉर्ट बॉल आहे, हुक करायचंय, एक रन पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा कॉल, एकच रन मिळेल. एका धावेच्या जोरावरती टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती आहे दहा धावा धावफलकावरती. पहिलं षटक सध्या प्रगतीपथावर असताना अशू कुमार इलेव्हन तुर्भे, श्रीकृष्ण इलेव्हन कोलशेत या दोन टीमच्या दरम्यान हा सामना आपण पाहताय. दहा धावा धावफलकावरती आहे. पहिलं षटक सध्या प्रगतीपथावर असताना नमित पाटील परतल्यानंतर संघ अडचणीमध्ये गेलाय. दहा धावा धावफलकावरती. इथे लेगस्टिक सोडून चाललाय. Wide plus one, buy one get one free. पंच मंथन पाटील यांचा सिग्नल येतोय की हा वाईड प्लस वन आहे, दोन धावा मिळत आहे. Buy one get one free, दोन धावा एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये. टीमची धावसंख्या बारा, बारा धावा धावफलकावरती. इथे आणखीन एक चांगला बॉल, तेच तरार बॉल, पंचांकडे स्ट्रॉंग अपील आहे, रन मिळणार नाही. षट षटक संपलाय. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपलाय. पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर अशोक कुमार इलेव्हन तुर्भे बारा वरती एक. श्रीकृष्ण दिवा आर एस ए गोठवली या टीम या सामन्यामधून जो संघ विजेता होईल त्या तीन टीम मध्ये आम्ही एक ड्रॉ काढणार आहोत. त्या ड्रॉ मध्ये एक टीम फायनलला जाईल आणि एक टीम सेमीफायनल खेळेल. तीन टीम मध्ये आम्ही ड्रॉ काढणार आहोत. पहिल्या चार टीम मध्ये आर एस ए गोठवली हा संघ विजेता झाले. दोन मॅच जिंकून तब्बल सेमी ट्रँग्युलर मध्ये प्रवेश केलाय. त्याच्यानंतर श्रीकृष्ण दिवा याही टीमने चांगला परफॉर्म केलाय. या मॅच मधून जो संघ विजेता होईल तीन टीम चिठ्ठ्या होतील. इथे पाहू शकाल पुन्हा एकदा व्हाईट प्लस वन, दोन धावा मिळत आहे. दोन धावाच्या बरोबर टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती आहे चौदा.
काय? रात्री आठ नंतर, आठ नंतर का बारा नंतर?
तिसऱ्या पंचांची मागणी होती. तिसऱ्या पंचांची मागणी होती. पंच विनोद भगत सरांना आपण पाहू शकाल, ज्यांनी अहमदाबादमध्ये पंचांची भूमिका पार पाडली, ज्यांनी मध्य प्रदेशमध्ये ऍज अ पंचांची भूमिका त्यांनी पार पाडली. आज पंच त्यासाठी आज अंपायर चषक म्हणून ही क्रीडा स्पर्धा साकार होते. पंचांचा सर्व खेळाडूंनी नेहमी आदर करावा या संकल्पनेतून ही स्पर्धा सध्या पार पाडते. चला, टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती आहे चौदा. बॉलर तयार ओव्हर the विकेटने बॉलर पुन्हा एकदा तयार झालाय. चौदा धावा धावफलकावरती. चला फास्ट खेळायचंय. गावदेवी कोलशेत टीम, श्रीकृष्ण कोलशेत संघ फास्ट खेळायचंय. इथे पुन्हा एकदा चांगला बॉल, कमी गतीचा बॉल आतमध्ये आलाय. चांगली फिल्डिंग तिकडे होते. विकेट किपरच्या मागे बॉल गेला परंतु रन मिळणार नाही. चौदा धावा धावफलकावरती. गौरव आलाय ओव्हर नंबर दोन मध्ये. आक्षेप घेतलं जाते गौरववरती. षटक क्रमांक दोन सध्या आपण पाहत आहे. इथे चांगला बॉल परंतु बॉल चाललाय, एकच रन मिळेल डिक्लेरेशन झोन मध्ये. एका धावेच्या जोरावरती टीमची धावसंख्या पंधराच्या घरामध्ये, पंधरा धावा. इथे फटका चांगला आहे, टायमिंग प्रॉपर. राहुल कांबळेच्या बॅट मधून आलाय. Perfect middle of the bat, पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. बॉलला पाहिलाय शेवटपर्यंत चांगल्या रीतीनं डिग आउट केलाय. टायमिंग प्रॉपर, बॉल सीमारेषेच्या बाहेर. सहा धावेने टीमची धावसंख्या एकवीसच्या घरामध्ये, एकवीस रन स्कोर कार्ड वरती आहे. ओव्हर नंबर दोन सध्या पाहत आहे. इथे आणखीन एक फटका चांगला आहे, याही वेळेला पाठवलाय. बॉल सीमा पार, काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून out of the park. Ball land झालाय स्टँड मध्ये. राहुल कांबळेच्या बॅट मधून आणखीन एक धमाका, षटकार.
सहा धावेच्या बरोबर टीमची धावसंख्या अशोक कुमार इलेव्हन तुर्भे सत्तावीसच्या घरामध्ये सत्तावीस धावा धावफलकावरती आपण पाहत आहे. बॅटिंगला जवाब होते राहुल कांबळे सध्या इन ऍक्शन मध्ये आपण पाहत आहे. मागच्या मॅच मध्येही चांगला परफॉर्म केलाय बॅटिंगच्या आपल्या जोरावरती. आणखीन एक शॉर्ट बॉल आहे, शॉर्ट बॉलला हुक केलाय. What a shot यार, सलगचा तिसरा आलाय मिस्टर राहुल कांबळेच्या बाट मधून. What a batting performance, extraordinary performance by Rahul, fantastic performance. संघ अडचणीमध्ये होता, अडचणीमधून बाहेर काढण्याचं काम तो सध्या करतोय. क्रिकेटमध्ये या गोष्टी भरपूर प्रेशर असतो, प्रेशर मधून कशा प्रकारे बाहेर पडायचंय भूषण पाटीलच्या नेतृत्वाखाली. धावफलक सध्या जाऊन पोहोचलाय तेहतीसच्या घरामध्ये. Away from the body, white ball, white ball टीमची धावसंख्या चौतीस. मंथन पाटील सहा वाजलेले आहेत, थोडं फास्ट खेळायचंय. इथे आणखीन एक चांगला फटका, चौथा षटकार राहुल कांबळेच्या बॅटमधून मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक धमाका, बॉल सीमा पार, धावा मिळत आहे सहा, आलाय षटकार. चला राहुल, बॉल चॉईस करत बसू नका, थोडं फास्ट खेळायचंय. सहा धावाने टीमची धावसंख्या पुढे जाते चाळीसच्या घरामध्ये. चाळीस धावा धावफलकावरती आहे. षटक क्रमांक दोन सध्या संपलाय. दोन षटकांचा खेळ इथे संपलाय. चाळीस धावा धावफलकावरती आहे. पहिल्या ओव्हरमध्ये बारा धावा आल्या. याच्या या ओव्हरमध्ये हल्ला बोल केलाय. राहुल नावाचं वादळ अक्षरशः तुटून पडलाय. ओव्हर नंबर तीन मध्ये परिवर्तन झालंय. विशाल आलाय ओव्हर नंबर तीन मध्ये. विशालचा पहिला बॉल शॉर्ट बॉलिंग, शॉर्ट बॉलला हुक केलाय आणि भूषण पाटील सहा धावा बुक केलाय. बॉल सीमा पार, आणखीन एक धमाका.
शेहेचाळीस धावा धावफलकावरती. आक्रमण सुरू झाले. बरसले भूषण पाटील, राहुल कांबळे अक्षरशः तुटून पडले त्या मैदानामध्ये. आक्रमण आणि आक्रमण सध्याच्या घडीला आपण पाहत आहे. आणखीन एक चांगला बॉल, परंतु यावी आमच्या कॉमेंट्री बॉक्सला मानवंदना देणारा, कॉमेंट्री बॉक्सला सलामी देणारा मिस्टर भूषण पाटीलच्या बॅटमधून Kohinoor of Navi Mumbai. What a shot, ball सीमा पार. सहा धावांनी टीमची धावसंख्या पुढे जाते. बावन्नच्या घरामध्ये बावन्न धावा धावफलकावरती आपण पाहत आहे. हल्ला बोल केलाय, आक्रमण आणि आक्रमण आपण पाहत आहे. आणखीन एक वा हेलिकॉप्टर उडवलाय. What a shot यार. लांब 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 वावराच्या बाहेर, बांधाच्या पल्ल्याड, ball out of the park. What a shot यार मिस्टर भूषण पाटील.
अरे एवढं लांब लांब दिल्यानंतर शक्कल देते ना त्यात.
अठ्ठावन्न धावा. इथे तीन बॉल मध्ये तीन षटकार, चौथा मारण्याचा प्रयत्न, एक रन पूर्ण होते. खरा fielding, oh my god, ball अखेर सीमा रेषा पार. धावा मिळत आहे चार, आलाय चौकार. खरा फिल्डिंग, बॉल सीमा पार, धावा मिळत आहे चार, येतोय खणखणीत चौकार. चार धावांना टीमची धावसंख्या पुढे जाते. बासष्टच्या घरामध्ये बासष्ट धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर तीन सध्या पाहताय. हल्ला बोल केलाय, आक्रमण सुरू आहे. आक्रमण आणि आक्रमण. खरबुजे को देख के खरबुजा रंग बदलता है असं म्हणतात ना, सरड्याला पाहून सरडा कसा रंग बदलतो. इथे पाहताय दोन्ही बॅटरने एकामेकांना पाहून षटकार पाहताय. इथे आणखीन एक फटका चांगला आहे, परंतु टायमिंग प्रॉपर जुळलं नाहीये. फटका फसलाय, त्याखाली फिल्डर फलंदाज बाद. यावेळी भूषण पाटील परतला जातोय, आणखीन एक विकेट. आजच्या दिवसामधला सर्वात उच्चांक स्कोर गाठला टीम अशोक कुमार इलेव्हन तुर्भे टीमनं. बासष्ट धावा धावफलकावरती आहे. चार बॉलचा इथे खेळ संपलाय.
इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, फटका फसलाय परंतु बॉल चला, एकच रन मिळेल. डिक्लेरेशन झोन सिंगल टीमची धावसंख्या त्रेसष्ट. पहिला डाव इथे संपलाय. पहिला डाव संपल्यानंतर धावा बनवलेल्या आहेत त्रेसष्ट आणि चौसष्ट धावांचा पाठलाग करायचाय. अठरा बॉल चौसष्ट धावा बनवायच्या आहेत. चला श्रीकृष्ण दिवा टीम, आर एस ए गोठवली टीमचे कॅप्टन आणि श्रीकृष्ण दिवा टीम, आम्ही ड्रॉ इथे काढतोय. दोन्ही टीमचे कॅप्टन या. इथून जो संघ विजेता होईल तीन टीम मध्ये आम्ही ड्रॉ इथे काढणार आहोत. चला R S A Gothavali team, तुम्हाला आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. कुमार इलेव्हन तुर्भे टीम, चला फास्ट खेळायचंय. नमित पाटील थोडं फास्ट खेळायचंय.
अरे लवड्या असं बॉल.
चला चौसष्ट धावा इथे बनवायच्या आहेत. अठरा बॉल आणि चौसष्ट धावांचा पाठलाग करायचा या मॅच मध्ये.
सलामीची जोडी मैदानामध्ये सागर आणि त्याच्याबरोबर प्रतिकेश. पहिला बॉल टाकण्यासाठी अभि आलाय. षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी अठरा बॉल चौसष्ट धावा करायचा आहे. पहिला बॉल पहिला बॉल शॉर्ट बॉल होता, हुक करायचा प्रयत्न, एक रन इथे पूर्ण होते. कौशल पाटील त्या खाली, चांगली फिल्डिंग कौशल पाटील कडून होते. चौसष्ट धावांचं लक्ष आहे. पहिल्या बॉलवरती सिंगल. इथे आणखीन एक चांगला बॉल, तेज तर्रार बॉल, वेगवान बॉल पडल्यानंतर वेगानं विकेट किपरच्या हातामध्ये बॉल गेलाय. रन मिळणार नाही. हेमंत पाटीलनं काम चोख बजावलंय. डॉट बॉलची इथे सांगता होते. चौसष्ट धावांचा पाठलाग करायचंय. सिंगल डबल पासून काम चालणार नाही, आक्रमणच तुम्हाला इथे करावं लागेल. इथे हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. कौशल पाटील त्याच्या पाठीमागे धावतायत, परंतु एकच रन इथे मिळेल. एका रनच्या बरोबर टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती दोन. कौशल पाटीलने जर डाय मारून झेल पकडली तर सुशील डाकवळ कडून पाचशे रुपयाचं कॅश प्राइज आहे. इथे फटका चांगला आहे, अलॉंग the grass चाललाय, फिल्डिंग चांगली होते, एक रन तिथे पूर्ण होते. एका रनच्या बरोबर टीमची धावसंख्या पुढे जाते. तीन धावा धावफलकावरती. चार बॉलचा खेळ संपलाय. चार बॉलचा इथे खेळ संपलाय. तीन धावा धावफलकावरती. इथे देखील एक रन पूर्ण होते. शेवटचा बॉल, चार धावा. कौशल पाटीलने जर झेल टिपला तर पाचशे रुपयाचं कॅश प्राइज आहे. डाय मारून जर झेल पकडला तर. शेवटचा बॉल, इथे मोठा फटका मारायचा प्रयत्न, फिल्डिंग चांगली होते. षटक संपले. चांगलं स्पेल अभिचं पाहत आहे. पहिल्या ओव्हरमध्ये अभिनं धावा खर्च केल्या चार. आता जिंकण्यासाठी बारा मध्ये करायचं साठ. प्रत्येक ओव्हरमध्ये धावा करायच्या तीस. प्रत्येक ओव्हरमध्ये पाच षटकार तुम्हाला मारावे लागतील. बारा बॉल साठ धावांची आवश्यकता आहे.
चला श्रीकृष्ण दिवा टीमचे कॅप्टन, श्रीकृष्ण दिवा टीमचे कॅप्टन माझा आवाज पोहोचत असेल तर या आम्ही ड्रॉ इथे काढतोय. गोठवली टीमचे कॅप्टन उपस्थित आहे. श्रीकृष्ण दिवा टीमचे कॅप्टन या, आम्ही ड्रॉ इथे काढतोय. त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय दर्शनजी भोईर समाजसेवक यांचं इथे आगमन झालंय आणि त्यांचंही आम्ही इथे स्वागत करतो या स्पर्धेच्या माध्यमातून. आम्ही तीन चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. दोन चिठ्ठ्यामध्ये लिहिलेले आहेत सेमीफायनल आणि एक चिठ्ठी आहे थेट फायनल मध्ये. अरे सर, अरे डाय मारून राहुल कांबळेने जर डाय मारून झेल टिपला तर पियुष पाटील कडून दोनशे रुपयाचं कॅश प्राइज आहे. व्हाईट प्लस वन, दोन धावा मिळत आहे. दोन धावांना टीमची धावसंख्या पुढे जाते. चौदा चौदा धावा धावफलकावरती आहे. या चमचमणाऱ्या ट्रॉफीज आपण पाहत आहे. पाहता क्षणी प्रेमात पडावं अशी अप्रतिम दर्जाची ट्रॉफी सन्माननीय आदरणीय दर्शनजी भोईर यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांचा आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून आभार आणि आभार व्यक्त करतोय. मोलाचं योगदान त्यांचंही आम्हाला मिळालंय. या चमचमणाऱ्या ट्रॉफीज छोटं का असेना परंतु पाहता क्षणी प्रेमात पडावं अशी अप्रतिम दर्जाची ट्रॉफीज आपण सध्या पाहताय. शेवटचा बॉल आहे, बॉलर तयार, अखेरचा बॉल इथे चांगला बॉल, वेगवान बॉल, षटक संपलंय. दोन षटकांचा इथे खेळ संपलाय. सिंगल न टीमची धावसंख्या पुढे जाते बावीस. चौसष्ट धावाचा पाठलाग करायचे, बावीस झाले.
इथे अखेर झेल टिपला जातोय आणि फलंदाज बाद झालाय. चार बॉलचा खेळ शिल्लक आहे. सामना जिंकण्यासाठी चार बॉल आणि धावा तुम्हाला करायच्या आहेत. एक्केचाळीस, चार बॉल आणि एक्केचाळीस धावाची आवश्यकता आहे या मॅच मध्ये. सामना इथे जिंकलाय कुमार अशु एट अशु कुमार इलेव्हन तुर्भे हा संघ इथे जिंकलाय आणि थेट ट्रँग्युलर मध्ये प्रवेश केलाय. चला तिन्ही टीमचे कॅप्टन या, आम्ही ड्रॉ इथे करतोय. तिन्ही टीमचे कॅप्टन, चला तीन टीमच्या दरम्यान, चला गोठवली टीमचे captain R S A Gothavali, Shrikrishna Diva आणि अशु कुमार इलेव्हन तुर्भे या तीन टीमच्या दरम्यान आम्ही ड्रॉ इथे काढतोय. दोन चिठ्ठ्यावरती सेमीफायनल आणि एक चिठ्ठीवरती फायनल लिहिलेली आहे. श्रीकृष्ण दिवा, अशु कुमार इलेव्हन तुर्भे, आर एस ए गोठवली. आम्ही इथे ड्रॉ इथे काढतोय.